कधीही आईवडिलांनी असं म्हणता कामा नये की मी नोकरीला जातो ना, ते पैसे मिळवण्यासाठी जातो.
हो.
विशेषतः काम करणाऱ्या आया म्हणतात, आपल्याला मोठा TV घ्यायचा आहे ना, मोठा फ्रीज घ्यायचा आहे ना.
हो, खूप म्हणतात. हो.
म्हणजे मुलांना असं वाटतं की ह्याच्यासाठीच काम करायचं असतं.
हो.
पण माझं काम मला आवडतं, माझ्या कामात अनेकांना आनंद होतो, छान वाटतं, ह्या गोष्टी कोणी सांगत नाही.
ह्या गोष्टी सांगतच नाही आपण.
तर काम कशासाठी आणि आपले आईवडील कसं काम करतात, किती सातत्याने करतात, किती मनापासून करतात, हे जर त्यांनी बघितलं तर ते मूलसुद्धा मनापासून काम करेल.
हं. हं. हं.
आणि आपल्या आवडीचं काम आयुष्यभर करणं ना ही इतकी महत्त्वाची गोष्ट आहे. नाही तर जे आवडत नाही ते मनापासून करता येत नाही आणि मग चाललो पाट्या टाकायला असं म्हणायचं.
हो. खरं.
हे कधीही मुलांच्यापर्यंत जाता कामा नये.
बरोबर आहे.
अशा कित्येक गोष्टी आहेत की ज्या मुलांना आपण देऊ शकतो.
अगदी.
आणि मला असं वाटतं की आपलं लहानपण पालकांचं आणि मुलांचं लहानपण ह्याच्यामध्ये 25 वर्ष गेलेली आहेत आणि ही 25 वर्ष फार समाज बिघडलेला आहे हे लक्षात घ्यायला पाहिजे आपण.
हो.
आणि ज्या आपल्या लहानपणातल्या चांगल्या गोष्टी आहेत ना त्या त्यांच्यापर्यंत पोचवायला पाहिजे. कदाचित आजच्या समाजात वावरायला त्या त्यांना उपयोगी पडणार नाही, पण त्याच्याने त्यांची माणुसकी टिकून राहील आणि त्यांच्या कामातही ती उतरेल.
हं. हो.